संघटनेच्या उत्तर जिल्हाध्यक्षपदी विलास कापसे यांची निवड. शिवा संघटनेचे पदाधिकारी विलास कापसे यांच्या कार्याची दखल घेऊन नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष निवड झाल्याचे शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी जाहीर केले आहे. शिवा संघटनेची गेल्या 20 वर्षापासून एकनिष्ठ राहून शिवा संघटनेचे विविध कार्यक्रम राबविणारे शिवा संघटनेचे अर्धापूर तालुका अध्यक्ष विलास कापसे यांची संघटनेविषयी असलेली तळमळ, संघटनेच्या गेल्या 20 वर्षापासून केलेल्या कार्याची दखल घेत शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी नांदेड उत्तर जिल्हा अध्यक्षपदी विलास कापसे यांची निवड करून सत्कार करून शुभेच्छा दिल्या. उत्तर शिवा संघटनेच्या जिल्हा अध्यक्षपदी विलास कापसे यांची निवड झाल्याबद्दल माजी नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, पत्रकार Sakharam Kshirsagar, गंगाधर सोनटक्के, उद्योजक गुरुराज रणखंड, नगरसेवक प्रतिनिधी व्यंकटी राऊत, युवा नेते अमोल बारसे, ओमप्रकाश नागलमे, संभाजी बारसे, होनाजी जोगदंड आदींनी सत्कार करून.
सर्वप्रथम मी शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष व सेवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख श्री माननीय प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर यांनी माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्यांना एवढं मोठं जिल्ह्याचं व जिल्हाध्यक्षपद या ठिकाणी देऊन माझ्यावर जे समाजकार्याची जिम्मेदारी त्या ठिकाणी सोपवलेली आहे, ती खरोखर ती जिम्मेदारी मी अतिशय समर्थपणे पेलण्यासाठी सदैव प्रयत्नशील आहे. आणि प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी जो समाजकार्याचा लढा त्यांनी 30 वर्षापासून या ठिकाणी सुरू केलेला आहे, 1996 पासून संघटनेची स्थापना करून अविरतपणे या ठिकाणी शिवा संघटनेचा लढा सुरू आहे आणि त्या लढ्यामध्ये आपणही आमच्या अर्धापूर तालुक्यातील सर्व शिवा संघटनेचे मावळ्यासहित आम्ही या ठिकाणी सदैव कार्यरत आहोत. आणि त्यामध्येच माझ्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला अर्धापूर तालुकापद 10 वर्षापासून सांभाळत असताना यावर्षी माझ्यावर जी जिल्हा अध्यक्ष नांदेड उत्तरची जिम्मेदारी सोपवली आणि खरोखर सरांचे व सर्व राज्य कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी आणि माझे सर्व तालुक्यातील जीवाभावाचे जे ओम नागटणे असतील, बाळन बासरे असतील, शिवराज लंगडे असतील, सखारामजी क्षीरसागर व सर्व माझे मित्रपरिवार जे की जीवापाड माझ्यावर प्रेम करून आपल्या सर्व कार्यामध्ये सदैव तत्पर असतात, या सर्वांच्या सदिच्छाने या ठिकाणी एवढं मोठं पद प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांनी जिम्मेदारी सोपवलेली आहे आणि ती जिम्मेदारी निश्चितच पार पडेल. आणि येणारी 30 एप्रिल 2025 रोजी महात्मा बसवेश्वर जयंती ही 894वी जयंती आहे आणि हा जयंती सोहळा अतिशय थाटामाटात व्हावा यासाठी आपण सर्व समाज बांधव, सर्व शिवा संघटनेचे मावळे यांना एक नांदेड जिल्हा शिवा संघटनेचा उत्तर अध्यक्ष असल्यामुळे सर्वांना विनंती करतो की आपण येणाऱ्या 30 तारखेला महात्मा बसवेश्वर जयंती सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपण महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा अतिशय जल्लोषात आणि थाटामाटात हर्षोल्लासात साजरा करावा. यासाठी आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी 30 एप्रिल 2025 रोजी महात्मा बसवेश्वर चौक किंवा महात्मा बसवेश्वरांचा जो अश्वारूढ पुतळा PVRच्या समोर आहे त्या ठिकाणी येऊन सर्वांनी अभिवादन करावं आणि महात्मा बसवेश्वर जयंती सोहळा थाटामाटात पार पाडावा, हेच या ठिकाणी आवाहन करतो आणि याच ठिकाणी थांबतो.